दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा 2024, गुरुपौर्णिमेची विशेष सेवा, दत्त सेवा असेल किंवा स्वामी सेवा, जे पण आपल्या नशिबात नसेल ते सर्व काही दत्त सेवेने, स्वामी सेवेने आपल्याला त्वरित मिळेल. आता 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला एक विशेष सेवा करायची. आता तुम्ही खूप असे व्हिडिओ पाहून आला असाल की अमकी गुरुपौर्णिमेला सेवा करा, तमकी गुरुपौर्णिमेला सेवा करा, पण सेवा कोणती करायची, कुठली करायची आणि कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला कोणतीही बुरटी आशा दाखवणार नाहीये. मी कधीही फॅक्ट गोष्ट तुम्हाला सांगत असतो, सत्य गोष्टी तुम्हाला सांगत असतो. सेवा ही अंतकरणापासून आपण केली पाहिजे. आता अनेक लोक म्हणतात निस्वार्थ भावनेने आपण सेवा केली पाहिजे, तर मी म्हणेन की तुम्ही 50% बरोबर आहात, निस्वार्थ भावनेने सेवा केली पाहिजे. पण प्रत्येक मनुष्य काही ना काहीतरी स्वार्थ ठेवूनच सेवा करत असतो. पण सेवा करण्यामागचा आपला उद्देश, एम, ध्येय आपल्या प्रत्येकाला माहित असलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, गेल्या 3.5 वर्षापासून आपल्या चॅनलला दत्त महाराजांची सेवा सांगितली जाते. आता लाखो भाविक आपल्या आपापल्या घरी दत्त महाराजांची सेवा करतात. मग नाशिक असेल, येवला असेल, पंढरपूर असेल, उस्मानाबाद असेल, संभाजीनगर असेल किंवा तुम्हाला सांगतो कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, खूप जिल्हे घ्या महाराष्ट्रातले, प्रत्येक जिल्ह्यात आपल्या चॅनलचे सेवेकरी आहेत आणि त्या लाखो जणांनी दिव्य असे अनुभव घेतलेले आहेत आणि ते अनुभवही तुम्हाला आपल्या चॅनलला पाहायला भेटते. कुणाचं सोयरेसिस होतं, कुणाला मूलबाळ होत नव्हतं, कुणाच्या मागे करणी बाधा होते, कुणाच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य होतं, कुणाच्यावर डोंगरा एवढं कर्ज होतं. या सर्व प्रकारच्या बाधेतून ते सर्व लोक दूर झालेले आहेत आणि त्या लोकांना छान छान अनुभव आलेले आहेत. ते अनुभव तुम्ही दत्त सेवा प्लेलिस्टला तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही नाना तऱ्हेचे व्हिडिओ पाहिलेत. आता कसं असतं मी तुम्हाला सांगतो, आली नवरात्र की चालू झाली 9 दिवसांची सेवा, आले गणपती की झाली 8-10 दिवसाची सेवा चालू, आला श्रावण की झाली महिन्याभराची सेवा चालू. अशा अनेक नाना तऱ्हेच्या वर्षानुवर्ष युट्यूबला सेवा येत राहतात आणि तुम्ही लोकही त्या सेवा तुमच्या घरी करायला सुरुवात करता. रिझल्ट काय असतं की मोकळे हात, त्यातून आपल्याला काही फारसे असे अनुभव येत नाहीयेत किंवा आपली कोणत्याही प्रकारचे कामं बनत नाहीयेत किंवा आपल्या घरातली जी परिस्थिती आहे ती बदलत नाहीये. मी अनेक ठिकाणी कमेंट वाचत असतो, अनेक ठिकाणी मला लोकही सांगतात फोन करून किंवा व्हॉट्सअपलाही मेसेज करतात की दादा आम्ही अमकी अमकी सेवा केली होती पण त्या सेवेतनं आम्हाला रिझल्टच आला नाही. कसं येणार आहे? कारण मी जी सेवा सांगतोय ती दत्त महाराजांनी सांगितलेली सेवा आहे, ती काय आंडूपांडूची सेवा नाहीये. कारण एवढ्या लोकांना जर रिझल्ट येत असले तर निश्चितच ती सेवा महान आहे, त्या सेवेतच सर्व काही आहे. आता अनेक लोकांना हा प्रश्न पडला पाहिजे की आपण सेवा करतोय ती कशासाठी, आपल्याला त्यातून प्राप्त काय करायचंय किंवा आपण त्या सेवेतून काय फायदा करून आपल्या जीवनामध्ये घ्यायचा आहे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. अनेक लोकांचा शब्द आहे ना, निस्वार्थ भावनेने सेवा केली पाहिजे. मी तो खोडून काढतो, कारण आता कलियुग चालू आहे, प्रत्येक माणूस त्याच्याकडे वेळ नाहीये, पण काही ना काहीतरी त्याच्या जीवनामध्ये समस्या आहेत. मग या समस्या दूर करण्यासाठी तो कोणत्या ना कोणत्या जीवनामध्ये सेवा करत असतो, मग तिथे त्याचा स्वार्थ आहे. कारण पूर्वसंचित जे कर्म होते, जे प्रारब्ध होते, त्याने काहीतरी वाईट केलेले होते, म्हणून त्या आत्म्याला या जन्मामध्ये काहीतरी भोग आलेत भोगायला. आता हे भोगांचा त्रास होतोय, हा त्रास जाण्यासाठी तो स्वामींची किंवा दत्त महाराजांची किंवा कोणतीही इतर सेवा करतोय, पण त्या सेवेतनं त्याला लाभ भेटत नाहीये. थांबा, अजिबात घाबरू नका, तुमचा दादा तुमच्यासाठीच इथं बसलेला आहे. मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो, अजिबात घाबरू नका, माझ्या दत्त आईला तुम्ही शरण जावा. बघा, दत्त आई तुमच्यासाठी नाही धावली तर बोला, माझी दत्त आई क्षणाचाही विलंब न करता भक्ताच्या जवळ जाते, भक्ताच्या डोक्यावर हात ठेवते, भक्ताला म्हणते भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, कशाला घाबरतो, कशाला टेन्शन घेतो, जोपर्यंत मी इथे उभा आहे तुझ्या केसालाही धक्का लागून देणार नाहीये. गुरुचरित्रात उदाहरण आहे स्वामींचं की स्वामींनी सांगितले, जो पण माझ्या भक्ताला त्रास देईल त्याला मी व्याजासहित परत करेन. मग आता गुरुपौर्णिमेची म्हणजे गुरुदेवांची आपल्याला सेवा करायची, पण पावन सेवाच आम्हाला कळत नाहीये. आम्ही 21 21 पारायणांचे संकल्प केलेत पण काही रिझल्ट नाहीये. जीव तोडून बोलतोय, तुम्ही संकल्प केले असतील, मला हे अमक अमक वाचायचंय, ते तमक तमक वाचायचंय, मी संकल्प करतोय, मी अनुष्ठान करतो, मी पूजा करतोय, व्रत करतोय, पण त्यातून फायदा होणार नाहीये. पण माझं चॅलेंज आहे, मी जे सेवा सांगेन स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची, तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करा. जर तुम्हाला नाही रिझल्ट आले, परत सांगतो, आपल्या चॅनलला परत कधीही कुणीही यायचं नाहीये.
इथं काही मी व्ह्यूज वाढवण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी किंवा पैसे कमावण्यासाठी आलेलो नाहीये. माझं एक समाजकार्य चालू आहे. मी समाजात गोरगरिबांसाठी, तळागाळातल्या लोकांसाठी मी सतत काम करत असतो. तुम्ही सांगा, कोणताही व्यक्ती असेल, तुम्ही ज्यांचे व्हिडिओ बघताय ते लोक तुम्हाला पर्सनल त्यांचा नंबर देतात का हो? ते तुम्हाला त्यांच्या जीवनातला पर्सनल वेळ देतात का? मग तुमचा दादा सगळ्यांना नंबर देतो, 16-16 तास लोकांशी फोनवर बोलतो. तो माणूस रडत येत असतो आणि त्यातला समाधान झाल्याशिवाय दादा फोन ठेवत नाहीये. अगदी त्याच्या चेहऱ्यावर हसू आल्याशिवाय दादा फोन ठेवत नाहीये. का? ही तळमळ आहे दत्त कार्याची, ही तळमळ आहे स्वामींच्या कार्याची. म्हणून तर मी 3.5 वर्षापासून म्हणतो, मी तर फकीर आहे, आलोय खाली हाताने आणि जाणारे खाली हाताने, पण शेवटच्या श्वासाला नक्कीच दत्त महाराजांची कृपा मिळवणार आहे. नक्कीच 100 जणांच्या तरी डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे, की म्हटलं पाहिजे की दादाने आम्हाला मार्ग दाखवलेला होता आणि त्या मार्गामुळे आम्ही आज चांगल्या कंडिशन मध्ये आहोत. आम्ही भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे आणि भगवंत आम्हाला काय आहे हे समजलेलं आहे. त्याच्याबरोबर स्वतःचीही जाणीव झालेली आहे. मला काय करायचंय, मी कशासाठी आलोय आणि मी करणारे काय, या 3 प्रश्नांची उत्तरेही तुम्हाला सापडतील. फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंची सेवा आहे. तर आता पावन अशी सेवा सांगेन, पण पहिल्यांदा सांगेन की या जीवनामध्ये आपण जर भगवंताच्या प्राप्तीसाठी, म्हणजे भगवंताला आपल्याला प्राप्त करायचंय, तर आपल्याला भगवंताचे चरण घट्ट पकडून ठेवले पाहिजेत. आपल्या मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी नाही आल्या पाहिजे. एक मात्र नामावर आपला विश्वास पाहिजे. या जगामध्ये जे शाश्वत आहे ते प्रभूंचं नाव आहे, दत्त आईचं नाव आहे. त्या दत्त आईच्या नावावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. माझ्या जीवनामध्ये संकट आलीत, माझ्या जीवनामध्ये खूप शत्रू झालेत, खूप लोक त्रास द्यायला लागलेले आहेत, तरी असं हसत म्हणा, मी काय यांना घाबरत नाहीये, माझी दत्त आई माझ्या जवळ आहे, बघेल काय करायचंय ते. फक्त एवढं मनाला तुम्ही म्हणू शकता. अहो, आपण एक साधारण मनुष्य आहे, पण ठरवलं ना तर आपण अशक्यही गोष्टी शक्य करू शकतो, तेही नाम साधनेवर. मला सांगण्याचा उद्देश लक्षात ठेवा की नामावर विश्वास पाहिजे मनुष्याचा. नामावर जोपर्यंत तुमचा विश्वास बसणार नाहीये तोपर्यंत तुमचा तुमच्यावर विश्वास बसणार नाहीये. मला सांगायचंय की तुम्हाला आज जे महत्वाचं आहे ते म्हणजे कष्ट, यातना, वेदना, त्रास यातून बाहेर पडणं. आता अनेक वेळा या सर्व कंडिशन आपल्याकडे आले की आपलं डोकं बधीर होऊन जातं, आपल्याला समजत नाहीये आपण एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. अनेक वेळा आपण काय म्हणतो की इतकी स्वामींची सेवा केली, इतकी दत्त महाराजांची सेवा केली आणि त्या स्वामींना माझी काही लाज राखता आली नाहीये, त्या दत्त महाराजांनी माझं काही चांगलं केलं नाहीये. अरे पण बाळा, तू थोडासा विचार कर. तू सेवा करतोयस, ठीक आहे, सेवा करतोय, पण तू किती अंतकरणापासून करतोय? तुझ्या हृदयामध्ये दत्त नामाची ज्योत तू प्रज्वलित ठेवलेली आहे का? अखंड ती ज्योत तेवत आहे का? किंवा तू आचरणाने वागतोय काय? तू आचरणाने काय खातोय, काय पितोय याचा थोडासा विचार केलाय का? अनेक लोक आहेत समाजामध्ये, मी अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे, लोकांना म्हणलं ना दारू बंद करा, नॉनव्हेज बंद करा, किती लोक व्हिडिओ बघत नाहीयेत. त्यांना जिथं या गोष्टींची सूट आहे त्या लोकांचे व्हिडिओ पाहतात, त्यांच्या मंदिरात जाऊन बसतात. पण मला सांगायचंय की मांसाहार आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये निषेध केलेला आहे. जीवस्य जीवनम आपली संस्कृती आहे. आपण प्राण्या मात्रांवर प्रेम करतो. आपल्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे आचरण कसं करायचं. गुरुचरित्र तुम्ही वाचता सगळेजण, पण त्याला फॉलो करत नाहीये. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे आपण काय खाल्लं पाहिजे, काय घातलं पाहिजे, काय पिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे सर्व गुरुचरित्र आपल्याला सांगतं. पण आपण पारायण करतोय, पारायणवर पारायण वाचतोय, 21 पारायण आपण केलेत, पण त्यातलं एकही आपण पाळत नाहीये. नॉनव्हेज तांगड्या अशा तोडायच्या तर तोडतोय, खातोय आपण, चवीनं खातोय. आणखीन म्हणतात की डॉक्टरांनी सांगितलंय प्रोटीन मिळतंय, कॅल्शियम मिळतंय, व्हिटॅमिन मिळतंय, बी डी सर्व जीवनसत्व आम्हाला मिळतात. दादा नॉनव्हेज लय भारी असतं. काही नाही, हे राक्षसी वृत्तीचं खाणं आहे. आणि जर राक्षसी वृत्तीचं जर तुम्ही खाणं खाल्लं तर तुम्ही कितीही भगवंताची भक्ती करताय तर ती भक्ती अगदी शून्य आहे. हे तुम्ही त्रिवार सत्य जीवनामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की मांसाहार आणि नॉनव्हेज आणि दारू, मदिरा प्राशन या दोन गोष्टी तुम्हाला बंद करायच्या. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही आजमावून पाहायची, जी जगाच्या बापाने सेवा सांगितलेली आहे ती सेवा फक्त तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रोज 1-1.5 तास करून पाहायची. मी तुम्हाला चॅलेंज देतो, ज्याच्या नशिबात दत्त महाराजांची सेवा आहे तोच व्यक्ती ही सेवा करू शकतो, अन्यथा दुसऱ्याची ताकद नाहीये.
खरं सांगतोय, कारण भगवंताची ज्याच्यावर कृपा आहे त्याच व्यक्तीपर्यंत ही सेवा पोचणार आहे. अन्यथा जे टाइमपास करणार आहेत त्यांच्यापर्यंत ही सेवा जरी गेली तर त्यांना त्या सेवेचं महत्व कळणार नाहीये आणि त्यांना कोणतीही प्रचिती येणार नाहीये. ते आपले रगड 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 एखादं धान्य रगडल्यासारखं गिरणीसारखं आहे ना, त्यांची कंडिशन अगदी तशी होणार आहे. पण मी तुम्हाला सांगतो, ही सेवा 84च्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर काढणार आहे, आपल्याला सर्व प्रकारचं भौतिक सुख देणार आहे, आपल्या जीवनामध्ये आनंद आणून देणार आहे, आपल्या जीवनातले जे पण असाध्य रोग असतील, रोगराई असेल, अक्षरशः दूर करणार आहे. विश्वास ठेवून बघा. मला काय, जे बघतील आणि जे करतील त्यांच्या जीवनामध्ये आनंद भेटणार आहे. मला त्यांच्या आनंदामध्ये आनंद आहे. मला तुमच्याकडून बाकी काही नको. माझं एक मत आहे की माझ्याकडे येणारे जे पण सेवेकरी आहेत, दत्तभक्त आहेत, त्या दत्तभक्तांनी फक्त पुढे जाऊन एक दत्तभक्त तयार करावा एवढीच एक इच्छा आहे. कारण आपल्या सगळ्यांना शेवटी दत्तनगरीमध्ये जायचंय आणि त्या दत्तनगरीमध्ये आपल्याला पंक्तीमध्ये सगळ्यांना जेवायला बसायचंय. दत्त महाराज आपल्याला जेवायला वाढणार आहेत. एवढी पुण्याई आपल्याला करून जायची. मग यासाठी तुम्हाला सांगतो, गुरुपौर्णिमेची ही सेवा कराच, पण ही लाईफ टाईम तुमच्या जीवनामध्ये ठेवा. बघा, चमत्कार होतील, चमत्कार. तुम्ही सांगचाल की दादा, अशक्य गोष्टी आमच्या जीवनातल्या शक्य झाल्या. आम्ही अक्षरशः डोळ्यांवर विश्वास ठेवू नाही शकत एवढं महाराजांनी आम्हाला चमत्कार दाखवले. तर आता ही पावन अशी सेवा कोणती आहे, तर याचे नियम सांगितले. मांसाहार आणि मद्यपान या दोन गोष्टी पाळायच्या. सेवा कुणीही करू शकतं, लहान थोर सगळे, वृद्ध महिला सगळे, पुरुष बिरुष सगळे करू शकतात. यासाठी कोणते नियम अटी नाहीयेत. फक्त मासिक पाळी आली, सुतक आलं तर त्या दिवसात ही सेवा बंद करायची नाहीये. ती कशी करायची तेही मी तुम्हाला सांगतो. रोज तुम्हाला गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय मोबाईलवर ऐकायचे किंवा घरात पुस्तक ग्रंथ असते तर वाचायचे. त्याच्यानंतर 3 अगरबत्ती घ्यायच्यात, ब्रह्मा विष्णू महेश म्हणायचंय, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा अगरबत्ती संपस्तोपर्यंत. 45 मिनिटं लागतात अगरबत्ती संपायला. जर मासिक पाळी सुतक आलं तर मोबाईलवर अध्याय ऐकायचे, गाड्या घ्यायचं आणि 45 मिनिटं ही सेवा करायची. आणि सो अनुभव तुम्ही दादाला सांगायचे. कमेंट भरभरून अशा कमेंट टाकायच्या, ओम श्री पाद श्री वल्लभाय नमा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त म्हणून. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.